दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
अँटी करप्शन ब्युरो पुणे विभागाचे अधीक्षक शिरीष सरदेशपांडे हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना रविवारी सायंकाळी शासकीय विश्रामगृहामध्ये the news plus चॅनलच्या वतीनं चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार आणि संचालक उमाकांत चौंडे यांच्या हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, क्राईम रिपोर्टर रवी मस्के यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी the news plus चॅनलवर प्रसारित केल्या जाणाऱ्या विविध कार्यक्रम तसंच बातम्यांविषयी शिरीष सरदेशपांडे यांनी अधिक माहिती जाणून घेत समाधान व्यक्त करत चॅनलच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणूनही शिरीष सरदेशपांडे यांनी यापूर्वी चांगली कामगिरी बजावली आहे. या निमित्तानं विविध विषयांवर त्यांच्याशी यावेळी चर्चा करण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.